जय काडसिद्ध. आज आपण पहातो अनेक जीव जे देहधारण करून येतात त्यांना जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. अनेक प्रकारच्या दुःख परंपरा ते सहन करत असतात आणि हे सगळं सहन केल्यानंतर त्यांना कोणीतरी सांगतं, अरे बाबा तुम्ही भक्ती मार्गाने वाटचाल करा, कळलं ना, ह्या सगळ्या समस्या दूर होतील. आणि मग ती व्यक्ती भक्ती मार्गाने वाटचाल करण्याचा प्रयत्न करते. मग आता काय करायचं, भक्तीमध्ये हे करायचं म्हणजे मग गुरु शोधायला पाहिजे. मग गुरु शोधायला सुरुवात होतं. कोण सांगतो स्वामी समर्थ, कोण सांगतो अहो त्या दासबोधाच्या बैठकीनं जा, कोण सांगतो हरिनामाचा जप करा, कोण सांगतो तीर्थयात्रा करा. आणि सगळ्या प्रसारामध्ये तो गेल्यानंतर तो बिचारा भंडावून जातो, भंडावून जातो. आणि मग तो तीव्रतेने सद्गुरूचा धावा करायला लागतो, सद्गुरूला धावा लागतो. आणि मग तो धावाच आपण पाहणार आहोत. आपण नेहमीच म्हणतो आपल्या कार्यक्रमाच्या वेळेला, आणि तो आता धावा कसा असतो बघा. म्हणजे आता ठीक आहे, शेवटी सद्गुरूला धावा म्हणजे सद्गुरूच्या नावाने म्हणायला लागतो, सद्गुरू धाव धाव, ह्या सगळ्यातून आता मला सोडव बाबा सोडव, मी दमलो दमलो, कळलं ना. आणि म्हणून मग म्हटलं जातं, सद्गुरु धाव रे सद्गुरु धाव रे, लवलाही बुडलो संशय डोहे, न सुचे मज काही, काय करू तळमळ मिटले नाही, सद्गुरु धाव रे. कोणी शिवमंत्र कोणी शिवमंत्र उपदेशी, कोणी हरिनामाशी, कोणी सांगतसे जा काशी, व्हावे तीर्थवासी, सद्गुरु धाव बा सिद्धराम धाव बा Kadsiddha धाव बा, लवलाही बुडलो संशय डोहे, न सुचे मज काही, काय करू तळमळ मिटली नाही, सद्गुरु धाव बा. मुद्रा सांगते मुद्रा सांगते, कुणी चार कर्माचा संभार, म्हणती उपासना साचार, आत्मानात्म विचार, सद्गुरु धाव बा सिद्धराम धाव बा Kadsiddha धाव बा, लवलाही बुडलो संशय डोहे, न सुचे मज काही, काय करू तळमळ मिटली नाही, सद्गुरु धाव बा. म्हणती उपासना म्हणती उपासना साचार आत्मानात्मा विचार, आत्मानात्म विचार सद्गुरु धावबा। अजपा जप कोणी, अजपा जप कोणी सांगितसे मौन धरोनी बैसे। कोणी देखणे, कोणी देखणे दावितसे ऐसे लाविती पिसे। सद्गुरु धावबा सिद्धराम धावबा Kadsiddha धावबा। लवलाही बुडलो संशय डोहे न सुचे मज काही। काय करू तळमळ मिटले नाही सद्गुरु धावबा। यातून कोणता, यातून कोणता मार्ग धरू होईना निर्धारू। म्हणून याचितो, म्हणून याचितो लेकरू दत्तात्रय भवभीरू। म्हणून याचितो लेकरू दत्तात्रय भीरू। सद्गुरु धावबा सिद्धराम धावबा। लवलाही बुडलो संशय डोहे न सुचे मज काही। काय करू तळमळ मिटली नाही सद्गुरु धावबा सिद्धराम धावबा Kadsiddha धावबा सिद्धराम धावबा। अशी स्थिती होते आणि या सगळ्यामध्ये वाटतं की आता काय करू मी, काय करू. आणि मग शेवटी एकमेव आठवतात कोण? सद्गुरू. सद्गुरू. कारण या सद्गुरू भगवंतानेच आपल्याला जवळ घेतलंय ना, कळलं ना. महाराजांनी काय प्रेम दिलंय बघा, काय प्रेम दिलंय आपल्याला, कळलं ना. आणि काय म्हणाले महाराज, तुम्ही एकदा माझा हात धरलात ना, कळलं ना, मी अंतिम स्थानाला त्या स्थानाला जाईपर्यंत तुमचा हात सोडणार नाही, असं आश्वासन दिलंय आपल्याला सद्गुरू माऊलीने, आश्वासन दिलंय. म्हणून आपण एकच म्हणतो, काही नाही सद्गुरू राया, आता तूच धाव बाबा, या सगळ्यातून तू सोडवू शकतोस, बाकी यातून कोणी आम्हाला सांभाळणारा नाही सद्गुरू राया, नाही, तुझ्याशिवाय कोणीही नाही. सगळं पाहिलं, अनेक ठिकाणी गेलो, तीर्थयात्रांना गेलो, चारधामला गेलो, सगळ्या ठिकाणी फिरलो, पण सद्गुरू राया तुझ्याशिवाय कोण सांभाळणार, कोण सांभाळणार. आणि म्हणून मग काय होतं, आपण अंतःकरणापासून कोणाला प्रार्थना करणार? सद्गुरू राया. आणि Kadsiddha, Kadsiddha तूच यातून आम्हाला सांभाळणार आहेस, बस, तुझ्याशिवाय आमचा तारणहार दुसरा कोणी नाही सद्गुरू राजा. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.